हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. लगोरीचा टास्क ऑलरेडी दोन राऊंड झाले होते, पण त्या राऊंडमध्ये दोन्ही टीमने झिरो पॉईंट मिळवले होते आणि एकाही टीमने टास्क जिंकलेला नव्हता. तिसऱ्या आणि चौथ्या फेरीमध्ये सूरज आणि वर्षाताई ह्या दोघांनी तो टास्क जिंकलेला होता. त्यामुळे आता घरातले सगळेजण त्यांच्या हाताखाली कामं करणार आहेत. ए टीम ही जिंकलेली आहे आणि बी टीम ही हारलेली आहे. तर वर्षाताईंनी इकडे अंकिता आणि जान्हवी ह्या दोघींना पाय चेपायला लावले आहेत आणि वर्षाताईंनी ठरवलं आहे ह्या दोघींची चांगली शाळा घ्यायची आहे आणि ह्यांना चांगलाच धडा शिकवायचा आहे. तर वर्षाताईंनी जान्हवीला पीठ मळण्यासाठी सांगितलेलं असतं, तर तेव्हा ती पीठ मळत असते आणि जान्हवी उजव्या हातानं पीठ मळत असते. त्यावेळेस वर्षाताई तिला म्हणतात, उजव्या हाताने नाही तर डाव्या हाताने तुला पीठ मळायचं आहे. आता ही अट ऐकून जान्हवीला मात्र प्रश्न पडलेला आहे की डाव्या हाताने पीठ कसं मळू. तर इकडे आपण पाहू शकता पॅडीदादा सूरज भाऊची सेवा करत आहेत, तर ते त्याच्या पायाला मालिश करून देत आहेत. आणि बिग बॉसने घरातल्या सगळ्यांना सक्त ताकीद दिलेली आहे की समोर कोणीही असो त्याच्याकडून तुम्हाला काम करून घ्यायचंच आहे, अशी अट बिग बॉसने घातलेली आहे. त्यामुळे पॅडीदादा सूरज भाऊची सेवा करत आहेत. तर एकीकडे धनंजयने अभिजितला चहाची ऑर्डर दिलेली आहे आणि ऑर्डर येताच धनंजयसाठी अभिजित किचनमध्ये चहा बनवण्यासाठी गेलेला आहे. त्यावेळेस अभिजितने चहा सांडल्यामुळे निक्की त्याला ओरडते आणि निक्की म्हणते, हे तू काय केलं आहेस, किती चहा सांडला आहे. ए टीम मालक झाली आहे तर बी टीम सांग काम्या झाली आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? तर इकडे वर्षाताईंनी जान्हवीला मात्र नाकी नऊ आणले आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं दिसणार आहे आपल्याला.